स्वित्झर्लंडमधील दावोसमध्ये यंदा भारताचा डंका पाहायला मिळाला. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी जागतिक आर्थिक मंचाच्या परिषदेत जगभरातले नेते आणि उद्योग क्षेत्रातल्या दिग्गजांसमोर भारताचा सर्वसमावेशक विकासाचा दृष्टिकोन आणि या अंतर्गत भारतानं साधलेल्या उल्लेखनीय प्रगतीची विकासगाथा आणि भारताची निर्यात आधारित प्रगतीची यशोगाथा मांडली. सेमीकंडक्टरसाठी पहिल्या तीन पसंतीच्या ठिकाणांमध्ये लवकरच भारताचा समावेश होईल असं सेमीकंडक्टर उद्योग क्षेत्रातील बहुतांश दिग्गजांचा विश्वास आहे, असं अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान क्षेत्राशी संबंधित कौशल्यावर भारताचा भर आहे. त्या अनुषंगानंच भारतानं जगाच्या गरजेनुसार कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान विषयक आवश्यक उत्पादनांची निर्मिती करण्याच्या दृष्टीनं किमान 10 लाख इतक्या मनुष्यबळाला प्रशिक्षणाद्वारे सक्षम करण्याचं उद्दिष्ट निर्धारित केलं आहे, असं ते म्हणाले. सद्यस्थितीत जागतिक कंपन्या भारताला झुकतं माप देत आहेत, ही बाबही अश्विनी वैष्णव यांनी ठळकपणे अधोरेखित केली. भारताबद्दलची अढळ विश्वासार्हता, भारतातील विपुल प्रतिभा आणि भारताची अनन्यसाधारण डिझाईन क्षमता यामुळेच हे घडत असल्याचं ते पुढे म्हणाले.